हॅलो, नमस्कार. मी रेश्मा शेळके, tuch tujhi olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आजचा दिवस मला खूप छान मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वर हीच ईश्वरचरणी प्रार्थना. सो पहिलं पाणी गरम करायला घेतलं आहे. हे रात्री मी पाणी उकळून ठेवलं होतं आणि आता ते पूर्ण बघितलं तर पूर्ण थंड झालं होतं, म्हणून थोडंसं त्याला कोमट करावं, कारण आता मी बसेन ना तर मला प्यायला म्हणजे पाहिजेच. आणि अर्धा तासापूर्वी उठली होती, काय करू काय नको तेच कळत नव्हतं, कारण एवढं थंड वाजत होतं. लादीवरती पाय ठेवला की खूप गार वाटत होतं. तसंही मी स्लीपर घालते घरामध्ये, कारण मला वाताचा प्रॉब्लेम आहे. मला जी लादी असते ती खूप माझं पेनफुल होतं माझ्या पायांना, त्याच्यामुळे मी नेहमी घरात जे आपण स्लीपर यूज करतो ती करते. आणि पाण्यात हात घातला ना की एवढं थंड वाटतं ना की असं वाटतं काहीच काम करायची इच्छा नाही, एवढं गार वाटतं ते, कारण थंडीच एवढी पडलेली आहे. अर्थातच सगळीकडे थंडीचं वातावरण आहे, सीझन आहे, पण प्रचंड एवढं थंड वाटतं की पाणी जे आहे ना टॅपचं पाणी, ते फ्रीजचं पाणी वाटतं आहे. तर हात घालूसा वाटत नाही आणि सगळं हळूहळू करते, कारण आयांश पण उठेल रात्री. आम्ही सध्या लवकर झोपायचा प्रयत्न करतो आहे, म्हणजे सकाळी लवकर उठ उठायला होईल, कारण थंडी वगैरे असताना उठायला होत नाही. आणि मग मला एकदा तर मला सात वाजले होते, मग माझी पूर्ण खूप असं घाई गडबड झाली होती, म्हणून वेळेतच सगळ्या गोष्टी वेळेत आवराव्या असं ठरवलं आहे.
सकाळी उठायचं म्हणजे खूप जीवावर येतं. आणि आता सहा वाजले, मी उठले साडेपाच वाजता, बसली मी अर्धा तास, माहिती नाही मी माझी काय करते. पण एवढं थंडी वाजतं ना की साधं पाण्यामध्ये पण हात घालायला पूर्ण कुडकुड कुडकुड होते. आणि आज लकीली टिफिन नाही आहे, इवन दीपकचा पण नाही आहे, माझा पण नाही आहे, कारण माझ्या ऑफिसमध्ये आज बिर्याणी पार्टी आहे आणि दीपक आहे त्याच्या आईच्या घरी आज, त्याच्यामुळे फक्त आयांशचा नाश्ता, माझा नाश्ता. आणि आज जेवढी पण कामं आहेत आज करेन उद्या करेन वेळ मिळेल, तर हे खूप रखडलं होतं, सो आज ते कंप्लीट करून टाकणार आहे. जसं ते मी सगळं दिवाळीचं सामान काढलं होतं ते finally मला एका बॉक्समध्ये कंटेनरमध्ये व्यवस्थित करून ठेवायचं आहे. तिकडे तिकडे गोष्टी ज्या पडलेल्या आहेत सजावटीच्या किंवा काही दिवे किंवा काही डेकोरे असे माझ्याकडे असे गोल कंटेनर होते, तर ते सगळं मला व्यवस्थित करून छान मला हे करायचं आहे. दरवाजाला माझं तोरण नाही आहे, जे मी जुनं तोरण लावेन म्हणेन ते सुद्धा लावलेलं नाही आहे. तर आज मला फुल अँड फायनल सगळ्या गोष्टी कंप्लीट करून टाकायच्या आहेत. माझ्याकडे तीन तास आहेत.
तीन तासामध्ये मी बरंच काही करू शकते. फक्त मला एक तास त्यातला आयांशला द्यायचा आहे. आयांशचा नाश्ता, आयांशला तयार करून मला त्याला स्कूल व्हॅनसाठी ड्रॉप करायचं आहे. तर त्या अगोदर माझी कुकर होते, रात्री मी पाणी गरम करून ठेवलं होतं, तर ते आता थो म्हणजे थंडीतून विचार करा ते पूर्ण पार गारच झालं, म्हणून मी हलकंसं अजून थोडंसं त्याला गरम केलं आणि आता मी ठेवून दिलं.
बाहेर उजेड अजिबात झाला नव्हता, सहा वाजले होते आणि बाहेर अजूनही काळोख आहे. तर रात्र मोठी झाली कारण संध्याकाळी पावणे सात साडेसहा सहा वाजता म्हणजे साडेसहा पावणे सात वाजता काळोख पडतंय. सो रात्र मोठी दिवस लहान असं झालेलं आहे. आणि मी आता जे पाणी घेतलं ना एवढं म्हणजे गरम करूनसुद्धा ना ते नॉर्मल वाटते, नॉर्मल टेम्परेचरमधलं वाटते, जे मी गटागटा पिऊ शकते एवढं ते वाटते. म्हणजे गरम पाणीसुद्धा आता ते <laughs> नॉर्मल पाण्यासारखं फील होतं आहे. सो म्हटली चला दहा पंधरा मिनटं बसूयात. तिथे कुकर होते आणि आज स्वयंपाकाला माझा फक्त साबुदाणा वडे बनवायचे होते, कारण माझी आज टिफिन नाही आहे जसं म्हणाली मी, आणि दीपकसुद्धा नाही आहे, त्याच्या घरी आईकडे जाणार आहे तो, कारण माझे दीर आलेले आहेत त्याच्यामुळे तो तिकडे जाणार आहे. सो आज बरं झालं की कोणाचाही म्हणजे हे नाही. आणि आमच्या ऑफिसमध्ये कसं आता मार्गशीर्ष महिना सुरू होतो म्हणून सगळ्यांनी म्हणाले की आपण चिकन बिर्याणी मागूया, म्हणून आज तिकडे पार्टी होणार आहे आमची. सो असं कधी कधी छान वाटतं, थोडंसं चेंज वाटतं मागवलेलं, किंवा आपण बाहेर जायला खा जाऊन खातो, किंवा आम्ही मग काय करतो की सगळीजणं ना मिळून काही ना काहीतरी स्वतःच्या घरातून बनवून आणतात, ज्याला की पॉट पार्टी असं म्हणतात. पण आम्ही म्हणतो की सगळेजणी स सगळ्यांनी आपला खाऊचा डब्बा आणावा, म्हणजे काहीतरी बनवून आणावं आणि एकत्र बसून खावं. सो असं कधी कधी आम्ही प्लॅन करत असतो. आणि आता इथे मी जे जे मला वाटतं दोन तीन दिवसापूर्वी मी व्हिडिओ काढला होता की सगळं मला दिवाळीचं वगैरे करायचं होतं, काढायचं होतं, तर ते मी काढून फक्त ठेवलं होतं, वेळ मिळत नव्हता, कारण आता मी लास्ट संडेला पण बिझी होती, दीपकच्या ऑफिसमध्ये पार्टी होती, ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर केलेलं होतं. त्याच्यानंतर मी ऑफिसवरनं सुटली, त्यानंतर मी आईकडे गेली होती, कारण लोअर परेलला गेली आणि आईकडे नाही जाणार हो असं होऊ शकत नाही मी. आणि याचं कारण पण का, कारण आई माझी दोन दिवसांनी गावी चालली, नंतर पुन्हा ती वर्षांनी किंवा क किती दिव महिन्यांनी येईल हे मलाही माहिती नाही. आणि माझं कसं माहेरी जाणं खूप कमी असतं, म्हणजे तुम्ही गावी तर जाणंच नसतं. मला वाटतं दोन वर्ष मी गेलीच नाही. गेल्याच्या गेल्या वर्षी मी गावी गेली होती जेव्हा मी घरी होती, जॉब करत नव्हती. पण आता मागचे दोन वर्ष मी कुठे गेलीच नाही. इवन मम्मीच्या घरी मी स्टेला पण जात नाही. तुम्हाला माहिती आहे भाऊबीजेच्या टायमालासुद्धा मी सकाळी गेली आणि दुपारी आली, संध्याकाळी आली. आणि आताही रक्षाबंधनला मी फक्त राहिली होती एका दिवसासाठी, पण मला राहणं असं मिळत नाही, कारण माझंसुद्धा पूर्ण बिझी शेड्यूल असतं आणि अशा स्कूल असतात, त्यांचेही म्हणजे दादाची पण पूर्ण फॅमिली बिझी असते, मुलांची शाळा, परीक्षा, ह्या सगळ्या गोष्टी होऊन जातात. मग त्यांचं येणं जाणं पण होत नाही, माझंही येणं जाणं होत नाही. म्हणून लोअर परेलला गेली, पटकन टॅक्सी केली आणि मम्मीच्या घरी गेली. आणि वाह, मम्मीने काय बनवलेलं, मस्त असं सौंदाळ्याचा रस्सा केला होता, जो गरम गरम भाताबरोबर खाल्ला आणि मन तृप्त झालं, खूप छान वाटलं.
मस्त असा रस्सा बनवला होता आणि भात. सो एक बोलतात ना, आईच्या हातचं म्हणजे मा माहेरी जे सुख मिळतं ना ते खरंच कुठेच मिळत नाही. प्रत्येक मुलीला हे म्हणजे फील करतात सगळ्याजणी. तर मग मी तिथे गेल्यानंतर मग संध्याकाळी निघाली मी आणि दीपक दोघे, कारण दीपक तर ड्युटीला होता. जसं आमच्यासोबत त्याने टाईम स्पेंड केल्याच्यानंतर तो ड्युटी त्यांनी जॉईन केली आणि नंतर संध्याकाळी म्हटलं आपण दोघं सोबत जाऊ. सो तो बोला तुझ्या इकडे जा, तू तिकडे जेव आणि मी इकडनं हॉटेलमधूनच जेवून येतो. मग असं काहीसं आम्ही प्लॅन केलं होतं. तर मग त्याच्यामुळे मला वेळच मिळाला नाही हे सगळं करायला. सोमवार गेला माझा निघून. सोमवारी मग आम्ही म्हणजे आम्ही रात्री लेट आलो, एक वाजता, साडे साडेबारा पावणे एक वाजता आलो, त्याच्यामुळे वेळ नाही. सोमवारीसुद्धा ऑफिस. मग असं असं लांबवत लांबवत गेल्यामुळे मग हे राहून गेलं होतं आणि ते बाहेर खराब होत होतं, त्याच्यावरती मी टाकलं होतं चादर, पण तरी पण मला वाटतं वेळेवरती ते स्टोअर करून गेलेलं बरं. सो माझ्याकडे तोरण वगैरे होतं ते पटापट मी पुसून घेतलं आणि ज्या लायटिंग वगैरे होतं ना त्या पण मी पटापट पुसून घेतल्या आणि ही जी तोरणं होती ना ह्याला थोडंसं पुसून घेतलं आणि क्लीन केलं. तर ह्यातले थोडंसं आतमध्ये धूळ वगैरे आहे ती थोडी मला कानाकोपऱ्यातून काढावी लागते, पुसावी लागते. तर बऱ्यापैकी माझी निघाली होती. म्हटली चला एवढं निघालं, एवढं इनफ आहे, नंतर हे पुढच्या दिवाळीला काढायचं आहे आपल्याला, तर एवढं आपण ह्या बास्केटमध्ये भरून ठेवूया. कंदील पण मी आतून पुसून घेतला होता, धूळ वगैरे प्रचंड आहे. इकडे बॅक साईडला पूर्ण कन्स्ट्रक्शन चालू असल्यामुळे ना पूर्ण धूळ वगैरे येते. दर दोन दिवसांनी कधी पण असा फ्रीजवरती हात फिरवला तर धूळ असते, टी बेसवरती सुद्धा हात फिरवला तर धूळ असते, बाहेर पॅसेजमध्ये पण धूळ असते. त्यामुळे मग घरामध्ये दोन दोन दिवसांनी हात फिरवावाच लागतो. धुळीचं प्रमाण जास्त असतं. दोन्ही साईड तिन्ही साईडनं आमच्या मोठ्या मोठ्या स्लायडिंगच्या विंडो आहेत, त्याच्यामुळे धुळीचं प्रमाण जास्त आहे. आणि आता हवा आहे, खेळती हवा आहे, थंडी आहे, त्याच्यामुळे इकडे तिकडे येतातच. आणि म्हणून म्हटली चला वेळेवरती आपलं जे सामान आहे खूप मौल्यवान आहे, तर अशा गोष्टी सारख्या सारख्या आपण घेत नाही. आणि ह्या ज्या आपण स्वतःच्या स्वतःच्या पैशाने घेतो त्याची व्हॅल्यू प्रत्येकाला माहिती असते किती असते. म्हणून मग मी पटकन जे होतं ते पटापट आवरून घेतलं. आता तुम्ही म्हणाल की हां लास्ट टाईम किती सात आठ दिवसा सात आठ नाही चार पाच दिवसापूर्वी केलं होतं आणि आता ही करते, तर नाही, मला खरंच वेळ मिळाला नाही हे तुमच्यासोबत म्हणून मी शेअर करते की प्रत्येक वेळेला सगळ्याच गोष्टी पॉसिबल असतात असं नाही आहे. वेळ काढून मॅनेज करत करत मी सगळं करत असते. आणि दीपकला हे दीपक करत नाही कारण दीपकच्या ड्युटी अदलाबदल होत असतात. माझी एक माझं एक फिक्स फिक्स काम आहे जे माझं दहा ते सहाचा जॉब आहे, त्याच्यामध्ये मी आयांशचं स्टडी, घरातलं कामं, घरातलं सगळं जबाबदाऱ्या ह्या सगळ्या मी मी मा म्हणजे मी प्रायोरिटीनी करते, कारण त्याचं शे शेड्यूल शिफ्ट म्हणजे फिक्स नसतं, त्याच्यामुळे त्याला करणं मिळत नाही. त्याला जेव्हा सुट्टी मिळते तेव्हा तो आराम करतो आणि आमच्यासोबत असतो. म्हणून मग ह्याची सगळी पूर्ण जबाबदारी मी घेतली आहे वेळेवरती. आणि ऑफकोर्स आपण आपण कुठे काय ठेवतो हे आपल्याला माहिती असतं, रॅदर दॅन म्हणजे पुरुषांना घरातल्या गोष्टी कुठे काय असतात ना ह्या खूप कमी माहीत असतात. त्यामुळे मग मी विचार करते की ज्या गोष्टी जागच्या जागेवर कुठे ठेवायच्यात, काय आहेत घरात, काय नाही आहे, हे सगळं मीच लक्ष देते.
म्हणजे जेव्हा असतात ना तेव्हा आपल्याला ते गोंधळायला नको की कुठे ठेवलं असेल दीपकने किंवा काय केलं असेल, मला गरज आहे त्या गोष्टींची, मला हवं आहे आता ते कुठे मिळत नाही मला, असं होऊन जातं. म्हणून मी सगळ्या गोष्टी, आणि तसंही घरामध्ये खूप असं मोठं फर्निचर नाही आहे, जेवढं आहे स्टोरेज इनफ आहे आणि त्याच्यामध्ये मी जेवढं जमेल तेवढं मी स्टोअर करण्याचा प्रयत्न करते आहे. सो ही आहेत माझी तोरणं. तर तोरण कलेक्शन वगैरे असं काही नाही, चार पाच तोरणं आहेत जी ही माझ्या मम्मीने मला दिली होती. तर दोन प्रकारची अशी तोरणं आहेत. एक माझं ग्रीन कलरचं अगोदर बघितलं तर ते होतं सगळ्यात पहिलं माझा संसार मी थाटला होता ना तेव्हा सगळ्यात पहिलं ते तोरण होतं. आणि एक आंब्याच्या पानाचं होतं, ते माझ्या शेजारनी काकू होत्या त्यांनी मला बनवून दिलं होतं. तर हे सगळं आहे मी आता दरवाजाच्या इथे ठिकाणी लावते आणि बाकीचं आहे मी त्या बास्केटमध्ये करून ठेवते. आणि मला एक सांगा, हा कपडा धुवायचा असतो का? कारण ह्याला ना दिव्याचे जे डाग लागले होते ना ते काय करायचे, धुवायचे की काय करायचं तेच कळत नव्हतं मला. कुणाला काही माहिती असेल तर सांगा, नाही तर मी तसाच यूज करेन, वापरू शकते पुढच्या पूजेला वगैरे. आणि हो, मला हे दाखवायचं राहिलं होतं की दीपकच्या ऑफिसमधून हे सुद्धा गिफ्ट मिळालं होतं, जे की छान अशी दोन झालरं आहेत. आता ती कुठे लावायची, कशी लावायची हेही मला तर नाही माहिती, पण ठीक आहे, पुढच्या दिवाळीला उपयोगाला येतील म्हणून त्याचा बॉक्स पण चांगला आहे. छानपैकी ते एकत्र सेट करून ठेवते आणि जे म्हणजे बास्केट आहे त्यामध्येच ठेवते. म्हणजे पूर्ण जे बास्केट आहे ते पूर्ण फक्त दिवाळीच्या सामानांनी भरून ठेवते, म्हणजे जेणेकरून जेव्हा पुढच्या वर्षीला कुठल्याही प्रकारचं असं कुठे गेलं सामान किंवा काय असं शोधाशोध नको होण्यासाठीही एकत्र, म्हणजे दिवाळीच्या सामानांचं एक एका साईडला, मार्गशीर्ष महिन्याला ज्या गोष्टी लागतात ना म्हणजे पूजेला, तर त्या एका साईडला असं करून ठेवते. आता सध्या मी पटापट पटापट जे सामान आहे ते डंप करते, कारण तेवढा पुन्हा वेळ नाही तेवढं सामान वगैरे काढा. आणि ज्या रांगोळ्या होत्या ना, खूप साऱ्या रांगोळ्या आहेत आणि हा जो ड्रायफ्रूटचा डब्बा भेटला होता तर मी ते रांगोळ्यांसाठीच ठेवेन. आणखीन एक मी डीमार्टला डब्बा बघितला होता, जो की मला वाटतं हंड्रेड रुपीज की एकशे वीसला असेल, रांगोळ्यांचा डब्बा ठेवण्यासाठी. तर तो मी घेऊन येईन पुढच्या किंवा पुढच्या महिन्यात घेऊन येईन, कारण रांगोळ्यांचे ते पिशव्यांमध्ये आहेत ना, त्याच्यामुळे ते तसंच दिसून म्हणजे तसं असंच दिसतंय ते. तर ते डब्यात वगैरे प्रॉपर करून ठेवलं ना तर आपल्याला वापरतासुद्धा येईल. आणि आता हे बास्केट पूर्ण ऑलमोस्ट भरत आलं होतं, तर जे माझ्याकडे तोरणं होती ती पण मी तोरणं ह्यामध्येच ठेवून देते, कारण इनफ असा स्पेस आहे त्याच्यामध्ये, खूप असे जागा आहे त्यामध्ये, म्हणून पुरेसं होऊन जातं. सो बऱ्यापैकी माझं सगळं आवरलं होतं, म्हणजे जे बाहेर माझं सामान होतं ना ते सगळं माझं आवरलं होतं. आणि आता म्हटली चला साडेसात वाजायला आलेले आहेत, आपण ब्रेकफास्ट आहे, आयांशा टिफिनची तयारी करून घेऊया म्हणून ते साबुदाणे वडे साबुदाणे घेतले आहेत, त्याच्यामध्ये बॉईल करायला ठेवले होते ते बटाटे टाकले आहे, जिरं, मीठ आणि कोथिंबीर टाकून त्याला छान मॅश करून घेतलं, एकत्र एकजीव करून घेतलं आहे, म्हणजे छान त्याची टेस्ट लागेल. आणि मला वाटतं कमी पडली बटाटे, पण ठीक आहे, जेवढं होईल तेवढं व्यवस्थित होईल. आणि एखाद दुसरा बटाटा अजून जास्त असताना तर व्यवस्थित अजून झालं असतं आणि चांगलं हे झालं असतं, पण तेवढं जेवढं झालं तेवढं ठीक वाटलं मला. आणि मी ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट नाही टाकलं, कारण माझ्याकडे ते हे नव्हतंच, केलेलं नव्हतं. आणि आयांशला शेंगदाणे दातात आले की मग तो काढून टाकतो, म्हणून मग मी आयांशला बनवायचं असेल ना तर असे प्लेनवालेच बनवते. सो सात आठ वगैरे आहे ते करून घेतले, तीन तीनच्या बेसने त्याला मी तळून घेते आहे. तोपर्यंत मला वाटतं आयांश उठलाय, कारण की आवाज आला होता की मम्मा असं करून आला होता, म्हणून मला त्याला बघायला जायचं होतं. सो माझा नाश्ता पण झाला होता बनवून त्याचा आणि एका साईडला पाणीसुद्धा गरम करायला ठेवलं होतं. तर त्याला घेते, नाही तर तो चिडचिड करत बसेल ना तर मला ना व्हिडिओ शूट करायला मिळेल ना मला स्वयंपाक करायला मिळेल ना त्याची शाळेची तयारी पण करायची आहे ते सुद्धा मला करायला मिळणार नाही. म्हणून पटकन नेमकेच होते वडे तेवढे मी फ्राय करून घेतले, बाकीचे जे होते ते फ्रीजमध्ये ठेवून दिले. तर शेवटी आयांश उठलाच, म्हणजे पंधरा मिनटं लवकर उठला. त्याला मी दहा पंधरा मिनटानंतर लेट उठवणार होती, पण त्याचा आवाज आला आणि तो उठला, कारण साडे दहा वाजता आम्ही रात्री दोघंही झोपलो होतो, त्याच्यामुळे त्याला तेवढी जाग येणं गरजेचीच आहे, साहजिकच आहे सॉरी. त्यामुळे मग त्याला थोडंसं असं किरवळावं लागतं, त्याला गालाला गाल लावावे लागतात. मी जसे म्हणते ना की आयांशला जेव्हा स्कूलला पाठवायचं असतं ना तेव्हा थोडंसं त्याला स्टेबल करावं लागतं आणि मुलांचं माइंड थोडंसं असंच असतं की झोपेतून उठल्यावरती लगेच त्यांना स्कूल आहे स्कूल आहे असं हे करत राहिलं, मग चिडचिड करत राहतात आणि मग चिडचिड त्या चिडचिडीमध्ये त्याची अंघोळ हे ते सगळं मला बरोबर वाटत नाही. आणि मला बोलताना मी फास्ट बोलताना ना मला थोडंसं हे होतं आहे, म्हणजे कारण मी वन टाईममध्ये व्हॉईस ओव्हर करते, त्याच्यामुळे तुम्ही असं ते इग्नोर करा. मी असं श्वास घेताना असं होतं आहे, कारण पटापट व्हिडिओ मी व्हॉईस ओव्हर करते आणि मला निघायचं आहे ऑफिसला, म्हणून ते तसं होतं आहे. एनिवेज, इथे पटकन मी आयांशचा टिफिन भरून घेते आहे आणि एका साईडला सॉस त्याला मी दिलेला आहे, म्हणून तो म्हणतोय मम्मा मला अजून टाक अजून टाक, म्हणून ते अजून अजून टाकण्याचे प्रकार चालू होते. आणि मी त्याला नेमके चार दिले होते, पण त्याने <laughs> मुद्दाम असं त्यामध्ये अजून दे अजून दे करतो, चारच नेमके तो खातो, बाकीचे घेऊन येतो. मग मी एकदा तसं केलं होतं, जास्तीचे दिले होते पण त्यांनी नाहीच खाल्ले, म्हणून त्याचे टिफिन मी पॅक करून ठेवली होती. आणि संध्याकाळच्या जे संध्याकाळचा स्नॅक्ससाठी मग काय होतं की त्याला भरपूर असं भरपेट मी संध्याकाळचा स्नॅक्स दिला ना की मग तो संध्याकाळचा जेवणाचं थोडंसं नाटक करतो, म्हणून मग मी विचार केला की चला आता बिस्किट देऊया आणि केळी नाही देईल, कारण की थंडीचे दिवस आहेत आता, त्यामुळे त्याला थोडंसं सर्दी वगैरे आहे, कफ वगैरे पक पकडू शकतो. आणि तो केळं हे साडेचार पाचच्या अगोदरच खातो, तरी पण मला वाटतं की नको द्यावं, म्हणून त्याला डब्यामध्ये बिस्किट भरून दिले. आणि आता एका साईडला मी माझ्यासाठी चहा करते. मध्ये मध्ये असा आयांश येत असतो की मम्मा काय करतेस, हे काय ते काय, असं त्याचे खूप सारे प्रश्न असतात, त्यामुळे माझा वेळ निघून जातो. हे सगळ्यांना करतोय मम्मा हाय, मी त्याला म्हटली कर सगळ्यांना हाय कर ना, असं कर ना, तर त्याला असं थोडंसं त्याच्यासोबत करावं लागतं, तेव्हा जाऊन तो छान आनंदाने असं करतो की मम्मा चला स्कूलला जायचं, आपली व्हॅन आली ना असं. त्याच्यामुळे बरं वाटतं मूल जेव्हा आनंदाने हसत खेळत जातं, नाही तर रडकं रडकं जर स्टार्टिंगला माझ्याकडनं व्हायचं तसं रड रडत रडत न्यायचं, पण नंतर मला कळलं की मॅनेज कसं करू मी ह्याला, रडत रडत रोज जातोय शाळेमध्ये किंवा उठल्यावरती डायरेक्ट अंघोळीला. मग हळूहळू मी स्वतः समजत गेले की नाही ह्याच्यासोबत कसं ह्याला हँडल केलं पाहिजे, कसं म्हणजे कसं वावरलं पाहिजे, असं खूप टास्क मी खूप अशा हे केलं आणि त्याच्यानंतर finally सेट झालं.
आता मी चहा पिऊन घेते आणि त्याच्यानंतर हे जे छान गरम गरम वडे आहेत ते सुद्धा खाऊन घेते. आयुषला मला थोड्या वेळात ड्रॉप करायचं आहे, आठ वीसला त्याची व्हॅन येईल, त्या अगोदर मी चहा पिऊन घेते. आणि मला हा व्हिडिओ आता एडिट करायचा आहे, त्याच्यानंतर माझ्याकडे बराच वेळ आहे, जवळपास पाऊण तास आहे माझ्याकडे सगळं करायला. त्याच्यामुळे म्हटली चला व्हिडिओ इथे हे करूया, कारण अल्टरनेट डेज मी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करते. सो हा व्हिडिओ आताच होईल. आणि उद्या शनिवार आहे, त्याच्यामुळे उद्याचा लास्ट दिवस आहे नॉनव्हेज खाण्यासाठी. सो प्रयत्न करेन की उद्याचाही व्हिडिओ खूप छान तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा, म्हणजे उद्या जो व्हिडिओ शूट करेन तो परवा जाईल, म्हणजे एक दिवस आड करून टाकण्याचा जो प्रयत्न आहे तो कंटिन्यू मला ठेवायचा आहे, कुठेही काही नाही. आणि जेवढं जमेल, जर कुठला मध्ये वगैरे गॅप असेल तर मी शॉर्ट्स व्हिडिओसुद्धा टाकेन. खूप जणी माझ्या व्हिडिओची वाट बघत असतात त्यासाठी. आणि कालचा व्हिडिओ खूप चांगला गेला, खूप जणींनी पूर्ण व्हिडिओ बघितला जो दीपकच्या ऑफिसचा, कारण त्याच्या अनालिसिसमध्ये बघितलं तर जो टाईम पिरियड होतो खूप होता आणि त्यामध्ये खूप छान छान सपोर्ट मिळाला, ह्यासाठी खरंच खरंच खूप खूप thank you. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, कमेंट. आणि माझे व्हिडिओ भरपूर लोक बघतात पण सबस्क्राईब करत नाही, तर प्लीज सबस्क्राईब करा आणि म्हटली खूप लोकांपर्यंत शेअर करा, तरच माझं चॅनल पुढे जाईल. चला व्हिडिओ इथेच एंड करते. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर please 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 support करा. बाय.